नमस्कार, मी भूजल शोधक अशोक शिंदे, जिल्हा बुलढाणा. मी आज बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातील लांडेवाडी या गावी आलो. त्यांच्या शेतात आपण एक बोरचा पॉईंट दिला होता. त्यावेळेस तूर उभी होती, त्याच्यामुळं बोर काही घेता आला नाही. जेमतेम त्यांनी 2-3 दिवस अगोदर बोरही मारला, पाणीही चांगलं लागलं. पाण्याचाही व्हिडिओ तुम्हाला मी शेवट दाखवणारच आहे. पण त्या अगोदर आपल्या नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, जेणेकरून आपले नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आता आपण थोडीशी त्यांची मुलाखत घेऊ. सांगा तुम्ही तुमचं बोर वगैरे काय काय?
किती घेतले? काय 13-14 बोर गेलेत पहिले.
त्यांनी अगोदर 13-14 बोर घेतले म्हणतात. आता हा समजा जेमतेम त्या 14वा का 15वा बोर असू शकतो. एक विहीर वाटतं, दोन विहीर.
दोन.
त्यांचं एकदा शेत असं मोबाईल फिरू. हे त्यांचं आता हे क्षेत्र आहे, पाहू शकता तुम्ही. ते खालची जी डीपी आहे त्या डीपी जवळ त्यांची एक विहीर आहे. डबल एक विहीर कुठे खाली?
तिथे त्या खालच्या.
तिकडे हा, त्या खालच्या कोपऱ्यात एक डबल एक विहीर आहे. अशा जेणेकरून त्यांच्या दोन विहिरी 14 बोर, म्हणजे दोन विहिरी 14 बोर आणि हा एक 15वा बोर, 15 बोर आणि दोन विहिरी झाल्या त्यांच्या. तर त्यांना 14 बोर नंतर आणि दोन विहिरी नंतर इथं जेमतेम ते सांगतो 7.5चं पाणी लागलं, पण आपल्या हिशोबाने आपण तीनचं सांगत, तीनचंच पाणी आहे, तरी पाचचा पंप त्यांचा, पाचचा टाकला ना?
हो.
पाचच्या पंपाची धार त्यांची कंटिन्यू झाली. आता कालपासून त्यांची मोटार झाली तर कंटिन्यू झाली, त्याच्यामुळे त्यांनी इकडे पाणी सोडलं. दाखव इकडे पाणी.
आता
कसं तिथून दाखव इकडे दिसतंच जाईल. आता हे त्यांचं क्षेत्र आहे, तूरही चांगली बसली, सदन शेतकरी आहे, फक्त पाण्यावाचून हरले होते. यांची जी तूर आहे तर तुरीची व्हेरायटी चांगली आली होती. ज्यावेळेस आम्ही आलो होतो त्यावेळेस या तुरी चालता येत नाही. त्या तुरीचाही तुम्हाला व्हिडिओ दाखवतो मी. एवढी यांची तूर आली होती, तो पण व्हिडिओ आहे आपल्याकडे, तुम्हाला तोही दाखवून देतो मी. की ज्यावेळेस आम्ही आलो त्यावेळेस तिथे चालता येत नव्हतं, पण तुरीमुळं हा बोर थोडा उशीर झाला. त्यांनी तूरगीर सोंगली, त्याच्यानंतर हा बोर मारला. बोर मारल्यानंतर त्यांना रिझल्टही चांगला लागला, पाणीही चांगला लागला आणि मोटारही चांगली चालू राहिली त्यांची. आता जेमतेम त्यांचं म्हणजे भागून जाईन असं म्हणजे 7.5चा पंप ह्या बोरवर बंद होणार नाही अशी अपेक्षा आहे. पण आता त्यांच्या नशिबाच्या हिशोबाने जेवढंही झालं तेवढं. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आज कैलास भाकडे यांच्या शेतात पाणी पाहायला आलो होतो. गाव यांचं लांडेवाडी. तर इथं आता पाणी दिल्यानंतर यांचे जे हे जर मला असं वाटू राहिलं हे सदन शेतकरी आहे, कारण हे बघा यांची तूर बघा कशी आहे. या तुरीत अजिबात आपल्याला चालता येत नाही. नियोजन म्हणजे पद्धतशीर आहे आणि सर्व काही ठीकठाक आहे. तुरीची व्हेरायटी कोणती हो या? गजरा नावाची ही व्हेरायटी आहे. हे बघा आता याच्यात चालता येतं का आता. ही जी तूर आहे मालबा कसायला लागलेला आहे. माझ्या हिशोबाने ते एकरी 12 ते 13 पोते मोकळे व्हायला पाहिजे, 10 प्लसच द्यायला पाहिजे या तुरीनं. हे बघा आता तुम्ही पाहू शकता ही तूर एक नंबर व्हेरायटी आहे. आता मला पण नाही चालता येत सध्या. हे बघा अशी तूर वारून चालणं पडू राहिलं. हे बघा ते शेतकरी पाहिजे का तुम्हाला आता? हे चालताच येईना, थोडं 2 मिनटं थांबा, आलो बाहेर. हे बघा आता हे कैलास भाऊ भाकडे यांच्या शेतात आपण लांडेवाडीला पाणी देण्यासाठी आलो होतो. पाणी दिल्यानंतर ह्या तुरीचं थोडंसं घे वाटलं. आता ही बघ पूर्ण तूर त्यांनी 15 एकर टाकली. 15 एकरात हे बघ हे शेतकरी आहेत, हे यांची तूर आहे आणि हे त्यांचं शेड आहे. किती एकर तूर टाकली तुम्ही?
15 एकर.
15 एकरात आता आपल्याला यांचा रिझल्ट बी भेटून जाईल. ज्यावेळेस तूर काढतील त्यावेळेस सांगतील आपल्याला हे किती रिझल्ट लागला एकरीचा. धन्यवाद.
पाण्याचा येडूच काढा लावा लागला ते काळा म्हणते येडू किती. आजच्या पुढंच पाणी का काय?
हो.
बाबाला उद्या.